नमस्कार, मी सचिन भोसले. आपण yerwada jail road वरती आहे आणि इथं मध्यंतरी ड्रेनेज लाईनचं, पावसाळी लाईनचं काम झालं होतं. आणि तुम्ही बघू शकता पालिका किती हुशार आहे की अर्ध काम सिमेंटचं केलंय, अर्ध काम डांबरी केलेलं आहे. म्हणजे हे काय पालिकेचं आयडिया आहे का इंजिनियरची आयडिया आहे मला माहिती नाही. आणि हे खरबुडा रोड जो झालेला आहे, अर्धा सिमेंट आहे अर्धा डांबरी. म्हणजे याच्यामध्ये असा प्रकार झालेला आहे की हा सिमेंटचा रोड जो आहे हा मजबूत राहील, हा डांबरी खराब होईल. मग माझं नेमकं सांगण्याचा मुद्दा असा आहे, एक प्रकारचा रोड बनवावा जेणेकरून त्याच्यावरती डागडुजी करता येईल, त्याला रिपेअर करता येईल. आता हा डांबरी रोड आहे अर्धा, अर्धा सिमेंटचा रोड आहे. एखादं पडलं लागलं काय झालं अं, कळणार नाही, घसरून घसरून पडल्यावर रोडवरती अंदाज येत नाही. मागं बघू शकता अर्ध काम राहिलेलं आहे तरी पण या सिमेंटच्या रोडचं. तर हे सगळं चुकीचं काम चालू आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. आणि नागरिकांना तुम्ही बी तो आपली प्रतिक्रिया द्या, डांबरी रोड चांगला का सिमेंटचा रोड चांगला? सिमेंटच्या रोडमध्ये बरेच त्रुटी आहेत, डांबरी रोडमध्ये बी त्रुटी आहेत, पण दोन्हीपैकी एक रोड.